हो का मित्रांनो, आजची आपली अशी देवपूजा आहे आणि आज व्हिडिओ यायला उशीर का झालाय? कारण
पाऊस येत होता, लाईट नव्हती, त्यामुळं नाही. दुपारी गेलो तो शिवचा आधार कार्ड काढाय, तिकडंच लय नंबर होते, वेळ लागला. सगळेच लहान बाळांचं पण आता काढायला लावले ना 2 महिन्याच्या पुढच्यांचं, त्यामुळं 2 महिन्याच्या पुढच्यांचं पण बाळ होती, त्यामुळं जी बारकं बाळ येईल 6 महिन्याचं असो 5 महिन्याचं त्यांना आतमध्ये घ्यायची.
हा
आम्ही कवर उभं राहिलो, राहून राहून कंटाळा आला अक्षरशः. आणि मग म्हणलं
आणि शिवून ती गेलेली, शिवून मम्मी तिकडं.
आणि पप्पा आधार कार्ड काढाय शिवचे. आणि मला पण ही जोडवी बदलायची होती, अशी जोडवी केल्यात ना मोठे असे बायांसारखी, पण दुकानच आज बंद होती पाटाची.
केली वय
ही जोडवी ना खालून झिजल्यात आणि ती रावत्यात नाही केली, मोडायची नाही, एक एक जोडवं आणायचं होतं ना म्हणून गेलती, पण दुकानच बंद होते आज.
केली का नाही मग? नाही.
आणि तिथं आधार कार्ड काढाय पण लय वेळ.
हा,
शिवला नुसतं सांगितलं तू शाळेत 2 पुस्तकं देणार आहे, तुला आधार कार्ड काढायचं. शिवनं नादच लावला, मला पुस्तकं भेटायची नाही आधार कार्ड.
मला आधार कार्ड काढायचं.
जी आम्ही 11:30 11ला गेलो असेल तर 1:30 वाजता आमचा नंबर आला, 2 वाजता आम्ही घरी आलो.
हा,
आता जेवलो, मग व्हिडिओच नव्हता काढायचा, पण म्हणलं नाही काढल्यावर तुम्ही बघणारे 4 लोक आहेत त्यांना तरी बघायला, म्हणून साठी म्हणलं काढावा.
मग काय?
काय मग आज हेच नव्हतं ना, जास्त काय केलंच नाही. आज मंगळवार होता उपास, मग 2 वाजता आल्यावर खिचडी केली, खाल्ली, जरा वेळ हे केलं की लगेच गेलो पाचाट ऊसाच्या वावरातलं काढाय. पाचाट काढता काढताच पाऊस आला, तसंच घरी आलो.
हा, पाऊस आला.
आता पावसानं तर काही नको नकोच केलंय नुसतं, अजून पण टिपकं चालूच आहे, पण लाईट आहे म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावा तुम्हाला तेवढाच थोडा आपला 5 मिनिटाचा.
आता आमची शाळा भरणार, शाळेची सगळी खरेदी करायची आहे.
स्वयंपाक झाला, जेवण झाली, आता भांडी झाली, सगळं झालं, काम आवरलं, आता झोपायचं. आता किती वाजले? 9:30 वाजलेत, 5 वाजले, 9:15 वाजले असतील.
9:30 10 मिनिटं घड्याळ पुढे.
म्हणलं तेवढाच 5 मिनिटाचा तुम्हाला आपला व्हिडिओ सोडावा, म्हणजे झोपायचं.
आणि
परत सकाळ उठलं की सकाळचं चालूच. आज तर काय दिवसानं तोंडच दाखवलं नाही सकाळपासून, ऊन कसलंच पडलं नाही, कपडे अख्खी ओली गार आहेत.
घालूशी नाहीत ना वाटत ओली कम्फर्ट ही टाकले जरा बरं वाटतं, वास तरी येतं, नाहीतर वास पण कपड्यांचा लय येतो.
हो ना, सकाळी तर लवकर कपडे धुतलेले तरी वाळलीच नाहीत. दिवसभर ऊनच नाही, कसलंच ऊन नाही पडलं असतं. उलटा दुपारचाच पाऊस आलता, सकाळी 10:30ला चालता, 10:30ला आल्यावर परत दुपारचा आला.
मग काय?
मग दुपारचा पाऊस आल्यावर कसं काय वाळणार? आणि अजून पण टिपकं चालूच आहे, पाऊसच नाही.
काय?
या वर्षी पाऊस लवकरच आलाय, ते आलाय नको नकोच केलंय पावसानं नुसतं. असं 1-2 दिवस विश्रांती घेऊन आला बाद तरी काहीच वाटायचं नाही.
आणि
1-2 दिवसात माणूस काम आवरून घेईल तपली रानातली
आणि ना आज व्हिडिओचं जरा रुटीन सांगणार आहे, शाळा भरल्यावर कसं काय, कारण मग तुम्हाला
हा व्हिडिओ नक्की बघत जाता, सकाळचा संध्याकाळचा काढून ठेवून सकाळचा व्हिडिओ तुम्हाला सोडून, कारण दीदी जाणार शाळेत, मी जाणार गाया घेऊन, आजीला शिव, आजीच्या पण डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे, मग शिव दिवसभर आजीला आवरायचं पण नाही. आता शिवला तर शाळेत जायलाच भेटणार नाही,
आजीला बहुतेक आपण दिवाळीत करू ना,
आजीला करायचंय ना आत्ताच, मग कधीतरी करायचंय.
बघू आजी काय म्हणते अजून.
काल दाखवून आणले रक्त ही चेक करून, मग करायचं म्हणलं तर करायचं. मग गुरुवारी बोलवलंय.
पण शिव नाही राहायचं कसलाच.
शिवला कसं तरी सांभाळावंच लागेल.
दिवाळीच्या सुट्टीत महिनाभर सुट्टी असते, तू मग दिवाळीतच करू असं वाटतंय.
हा ना, पण ते तो मोतीबिंदू झालाय म्हणल्यावर तो पिकला फुटला तर तो अजून उद्योग वाढण्यापेक्षा मग वेगळा तमाशा होऊन बसेल आणखी. आता शिवचं पप्पा म्हणते तसं आपल्या काय मनावं आहे ना आजीच्या मनावर.
हम्म. हम्म.
कसं तरी काढावंच लागते आणि 15 दिवस तरी. मग 15 दिवसानं आजी समजा काम करून सगळं गेल्यावर शिवला सांभाळेल. तर रानातली कामं येते, पाऊस उघडला की खुरपाणी चालूच होतं.
मग काय?
त्यामुळं काय करावं ते डोक्यात यायला लागलं.
म्हणूनच म्हणते आपलं दिवाळीत बघू.
म्हणून तर उसात गवार लावायची होती, कॅन्सल केली.
नक्की काय आहे? पडदा आहे का मोतीबिंदू आहे?
मोतीबिंदू.
तो पिकाय लागलाय का असं काहीतरी विचारा ना.
काय नाही, मला माहित नाही त्यांना, पण विचारलं डॉक्टरला.
मग विचारा ना, माहिती काढा ना. मग बघू.
आपण नाही ना कोणा, मग परत काय झालं म्हणा तूच म्हणली नको म्हणून तुझ्यामुळे झालं.
मी बारकी होती तेव्हापासून आजीच्या डोळ्यात मोतीबिंदू आहे.
हा ना, आणि आपण काय म्हणल्या मग परत ना माझ्या येणार सगळे म्हणतात तूच म्हणली तूच म्हणली, मग कशाला आपण काय म्हणायचं.
कायच नाही म्हणायचं.
हा ना, त्यांच्या दोघांच्या मायलेकराच्या मनानं कसं असेल तसं. आता पर्याय नाही, शिवसाठी तरी घर सोडून जमणारच नाही, गाया सोडून जमणार नाही, रानात बी जाऊन जमणार नाही.
आया.
शिव एक मिनिट बी नाही गप्प बसत. शिवची नुसती पळापळ असते.
हम्म.
आणि आता काय पण सरकारी नियम निघाल्यात, 6 महिन्याच्या 2 महिन्याच्या पुढच्या प्रत्येक बाळाचा आधार कार्ड पाहिजे. आता 2 महिन्याच्या पोरांना कशी बोटं उठवायची?
ते उभा तरी राहिलं पाहिजेत.
मग शिवचं 5 वर्ष लागले तरी माझाच अंगठा घेतला, शिवचे नाही ठसे घेतले.
का?
शिवचं आधार कार्ड काढलं आणि माझं सगळं लिंक केलं त्याला.
पण बारकी 2 महिन्याची पुढची बाळ बसली तर पाहिजेत.
त्यांच्या आईचे फोटो काढायला उभं धरत्यात असं.
बसली फोटोला.
6 महिन्याचं बाळ आणलेलं आमच्याकडंच नंबर दिलता त्यांना, राहायचं नाही रडन म्हणून असं उभं धरलं आणि त्याच्या आईचं घेतलं आणि त्याचा फक्त फोटो घेतला.
<laughs>
आता काही नाही, ती बालवाडीत काहीतरी भेटतं ना बारक्या पोरांचं, ती भेटणार नाही म्हणून सांगितलं होतं.
पुस्तकं भेटतात वाटत.
नाही म्हणजे बारक्या वर्षाच्या बाळांना 6 महिन्याच्या ती भेटतं ना खाऊ काही.
काय पोषण आहार भेटतो ना.
हा, मग ती पोषण आहार नाही भेटणार म्हणून ती बाई सांगत होती, आमच्या इथलीच होती माळवाडीची शितोळ्यांची, ते सांगत होते, म्हणजे त्यामुळं काढायला लावले आम्हाला.
आणि
कंपल्सरी सगळ्यांना पाहिजेच.
आणि आता बघू कसं कसं.
काही नियम बदलायला लागल्या तर बारक्या पोरांचं तर किती हाल असतात, गर्दी, नंबर, इतकं पाऊस, एक तर ती रूम होती छोटी आणि पाऊस चालूच होता त्यात. शिवचा पप्पा तर लांब जाऊन बसले, मीच गर्दीत उभा राहिली नंबर येईपर्यंत. शिव तर काय थांबतच नाही, चल घरी चल घरी चल घरी. जाताना मात्र रडला, माझा आधार कार्ड 8 दिवस झाले नादच लावला, माझा आधार कार्ड काढा, माझा आधार कार्ड काढा. पोरांना कळत नाही तर कुठल्या गोष्टीची लय हौस, तिथं मग वैतागला त्या गर्दीत बसून बसून, मग चला घरी, नको थांबा इथं, चला घरी. बळच थांबावलं कसं तरी.
आणि ना आता काय माहित कसं होतंय, पुस्तकं नाही आणायचेत मला शाळेचे. दादाला काय आणायचंय?
दाद्याला भेटणार आहे शाळेत पुस्तकं, दाद्याला नाही काय आणायचं.
मलाच बघू पुस्तकं घेतल्यात.
शाळेत जाईल का नाही ह्याचीच गॅरंटी नाही दाद्या, त्याला काय आणायचंय. त्याला घेऊन बसावं लागेल, घेऊन कोण बसणार आहे, कोणाला वेळ आहे.
मग काय? <laughs> हा.
जाऊ.
होय का?
झोपेला करते घाई घाई सकाळची.
झोपेला लय गाय आली आता.
हो ना. जाऊ द्या म्हणून आज छोटासा व्हिडिओ मैत्रिणींना पाठवला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा.
लगेच बाय बाय.
Bye bye.